नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. हिरकणी सामाजिक संस्थेचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक चार येथील सेक्शन अठ्ठावीस येथे हिरकणी सामाजिक संस्था या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळ्याचे आयोजन अध्यक्षा मानसी महेश पातकर यांनी केले होते. या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुलभाताई गणपत शेठ गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. जनतेने आपली कामं करण्यासाठी लांब जाण्याची आवश्यकता नाही. आपले कामे आणि अडचणी असतील तर जनतेने हिरकणी सामाजिक संस्था या जनसंपर्क कार्यालयात आपले कामे केले जातील. सर्व जनतेने या कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन हिरकणी सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा मानसी पातकर यांनी केले आहे. या प्रसंगी मान्यवरांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला माजी नगरसेवक अमर लुंड, नितीन तरे, लक्ष्मी कतोजिया, रेश्मा नवले, राखी बरोड, अंकुश कडू, संजू रामखानी तसेच जय शर्मा, विकास गुजर, सूर्यकांत तरे, दीपक गायकवाड, योगेश यांच्यासह आदी कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
आज जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं, आपण काय शुभेच्छा द्याल?
आज इथे भारतीय जनता पार्टीच्या अ, ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे आणि हिरकणी संस्था आहे, त्या महिलांनी आज इथे ऑफिस उघडलेलं आहे आणि मानसी पातकर ह्या इथल्या मेन आहेत, तर त्यांना मी आज इथे ऑफिस उघडल्याबद्दल शुभेच्छा देतो. आणि जनतेचे जे काही समस्या असतील किंवा जे काही प्रश्न असतील ते इथे त्यांना सोडवायला ऑफिसमध्ये मदत होणार आमच्या आणि ते प्रश्न माझ्यापर्यंत पोचतील.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.